अति तिथं माती हा जगाचा सिद्धांत आहे. शास्त्र सांगतं, अतिरूपात वै सीता, अतिगर्वेण रावणाः, अतिदानात बलिर्बद्धो, अति सर्वत्र वर्जयेत. अति केलं की त्याची माती होते, हा जगाचा सिद्धांत आहे महाराज. अति रावण, एवढा मोठा रावण, रावणाचं पतन का झालं? अतिगर्वेण रावणाः, अति गर्व केला महाराज. रावण तसा सामान्य नव्हता बरं का, रावण सामान्य नाही, लक्षात ठेवा. रावण कसा होता? रावणाचं प्रत्यक्षदर्शी वर्णन हनुमंतरायांनी केलेलं आहे. त्याचा इतिहास असा आहे, मूळ रामायण चालू असताना, रामायण पूर्ण रामायण झाल्यानंतर हनुमंतरायांनी शिलेवरती रामायण कोरलं, परंतु ते रामायण वाल्मिकीजींनी समुद्रामध्ये बुडवलं. म्हणून भगवान श्रीरामांनी वाल्मिकीजींना शाप दिला की वाल्मिकीजी, तुम्हाला कलियुगामध्ये अवतार घ्यावा लागेल. आणि म्हणून वाल्मिकी ऋषीच कलियुगामध्ये तुलसीदास महाराज म्हणून जन्माला आले आणि हनुमंतरायांनी त्या अवतारात लिहिलेलं रामायण तुलसीदासांनी स्वतः लिहिलं. त्या रामायणाचं नाव ठेवलं हनुमान नाटक, असा तो ग्रंथ आहे. त्या ग्रंथामध्ये हनुमंतरायांनी प्रत्यक्षदर्शी रावण कसा होता याचं वर्णन केलेलं आहे. ज्यावेळी हनुमंतरायाला बंदी बनवलं, रावणाच्या दरबारामध्ये हनुमंतराया बंदी बनवून नेल्यानंतर त्या दरबारामध्ये हनुमंतरायाला उभा केलेला आहे आणि रावणाचं ते ऐश्वर, रावणाचं ते स्वरूप, रावणाचं ते तेज पाहून हनुमंतरायास अक्षरशः मोहित झालेले आहे. तेजसा तस्य मोहिताः, हनुमंतराय रावणावरती लुब्ध झाले. अरे काय रावण आहे हा, काय याचं रूप आहे, काय तेज, काय ऐश्वर, काय शौर्य, काय पराक्रम. अहो रूपम अहो धैर्यम अहो शक्तिर अहो द्युतिः अहो राक्षस राजस्य सर्व लक्षणयुक्तता यद्य धर्मो न बलवान स्यादयम राक्षसेश्वर स्यादयम सुरलोकस्य सशक्रस्यापि रक्षिता. काय हा पराक्रमी, काय बलाढ्य, काय तेजस्वी, काय रावणाची पर्सनॅलिटी आहे. या रावणामध्ये जर तीव्र अधर्म नसताना या रावणाने त्रिभुवनावरती राज्य करावं एवढा याचा अधिकार आहे महाराज. त्या दरबाराचं वर्णन करत असताना हनुमंतराय सांगतात, काय रावणाच्या दरबाराची खासियत होती, काय वजन होतं रावणाच्या दरबारात. महाराज, रावणाची सजावट करायला साक्षात इंद्रदेव होते, इंद्र माल्यकरम. रावणाच्या दरबारामध्ये द्वारपाळ म्हणून साक्षात सूर्यदेव होते. रावणाच्या डोक्यावरती छत्र धरायला साक्षात इंद्रदेव होते. एवढा रावणाचा अधिकार. बरं, रावणाचं वजन एवढं होतं महाराज, रावणाच्या दरबारात कुजबूज करायची कोणाची हिंमत होत नसायची. रावणाने जर नजर वळवली ना तर सगळे थरथर थरथर कापायचे. भ्रुकुटी बिलोकित सकल सुभीता, तुळशीदासजी महाराज वर्णन करतात. मान जरी वळवली तरी सगळे थरथर कापायचे. एवढी रावणाची ताकद होती महाराज.
एवढी रावणाची ताकद होती. रावणाच्या दरबारामध्ये जर देवगुरु बृहस्पती काही सल्ला द्यायला लागले ना, तर रावणाचा सर्वसामान्य सेवक बृहस्पतीजींना शांत बसायचा. स्वल्पम जल्प बृहस्पते जडमते, हे मंदबुद्धी बृहस्पती शांत बस, तू नको शहाणपणा शिकू इथं. कोण म्हणायचं असं? रावणाचा सर्वसामान्य सेवक. रावणाच्या दरबाराची क्वालिटी काय असेल महाराज? एवढा मोठा रावण आहे, एवढा मोठा रावण आहे महाराज. रावणाचा वैयक्तिक जर विचार केला ना, रावण पराक्रमी आहे, तपस्वी आहे, ब्राह्मण आहे, कर्मकांड जाणणारा आहे, विद्वान आहे, भगवान शंकराचा निस्सीम उपासक आहे. एवढा मोठा भगवान शंकराचा उपासक होता असं सांगतात. <clears throat> रावणाला जर भगवान शंकराची पूजा करण्याची इच्छा झाली ना, तो कैलासावरती जात नव्हता, मग भगवान शंकर लंकेमध्ये येत होते. वेद पढे विधी शंभू सभीत पूजावन रावण सोनित आवे. भगवान शंकर केवढा अधिकार असेल रावणाचा. कारण भगवान शंकर असा विचार करायचे, रावण जर कैलासावर आला ना, आता तो काय शांत बसत नव्हता, कुठं कैलास पर्वतच उचल, कुठं काही काही कृत्यच कर. त्याच्यामुळे भगवान शंकराला असं वाटायचं तो इकडे येऊन काही उद्योग करण्यापेक्षा आपणच त्याच्याकडे आलेलं बरं. म्हणून भगवान शंकर त्याला जेव्हा केव्हा पूजा करण्याची इच्छा होईल तेव्हा साक्षात भगवान शंकर यायचे. आता रावण महाराज, रावणासारखे स्तोत्र निर्माण करणारा कवी आजपर्यंत जन्माला नाही आला बरं का. आज आपण पाहतो अनेक लोकांची प्रती निर्माण होतात, प्रति अमुक प्रति तमुक, नाही का, प्रति अमुक प्रति तमुक, याची कार्बन कॉपी हा, त्याची कार्बन कॉपी तो. परंतु आजपर्यंत प्रति रावण निर्माणच झाला नाही. कारण रावण एवढा जातिवंत कवी होता महाराज. रावणासारखं काव्य जगामध्ये आणखी कोणी निर्माण करू शकलं नाही. रावण जर भगवान शंकराची स्तुती करायला बसला ना, कोणी रचलेले स्तोत्र गाऊन तो स्तुती करत नव्हता, स्वतः स्तोत्राची रचना करायचा आणि रावणाचे स्तोत्र ऐकून भगवान शंकर तांडव नृत्य करायचे. ऐका रावणाच्या मुखातील श्लोक ऐका बरं का. डिम डिम डिंकत डिंब डिंब डमरू पाणो सदा यस्य वै फुं फुं फुंकत सर्पजाल हृदयं घं घं च घंटार्णवं वं वं वंकत वंब वंब वहनं कारुण्य पुण्यात्परं भं भं भंकत भंब भंब नयनं ध्यायेत् शिवं सुंदरं यावत्तो यधरा धरा धर धरा धारा धरा भूधरा यावच्चारु सुचारु चारु चमरं चामीकरं चामरं यावत् रावण राम राम रमणं रामायणी श्रूयतां तावत् भोग विभोग भोगमतुलं योगायति नित्यशाः. यस्यास्ते द्राट द्राट द्रुट द्रुट ममलं टम टटम टम टम टटम तैलं तैलं तु तैलं खु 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 खुकुं खं ख खं खं स खं खं डंशं डंशं डुडंशं डुहि डुहि चकितं भूपके भूयनालं ध्यायन्ते विप्रगाहे सवसति सवलपातुह चंद्रचूडाः. अशी अशी स्तोत्र रचना करायचं महाराज. आता हे रावण आम्ही एकाच मुखाने सांगितले बरं का. हे जेव्हा रावणाच्या स्वरामध्ये 10 मुखाने रावण गात असेल, काय वातावरण तयार होत असेल महाराज.
भगवान शंकर प्रसन्न व्हायचे. एवढा मोठा रावण आहे महाराज, एवढा मोठा रावण वैज्ञानिक आहे मोठा. खाऱ्या पाण्याचा समुद्र गोडा करण्याची रासायनिक प्रक्रिया रावणाकडे आहे. स्वर्गाला सशरीर जाता येईल अशी व्यवस्था रावणाकडे आहे. एवढंच नाही, सुवर्णाला सुगंध प्राप्त करून देण्याची रासायनिक प्रक्रियेची ती प्रक्रिया रावणाकडे आहे. एवढा मोठा रावण वैज्ञानिक होता. वेदावरती भाष्य करणारा रावण आहे महाराज. रावणाचं वेदावरचं भाष्य आहे. एवढा मोठा विद्वान होता, एवढा मोठा पराक्रमी होता, एवढा मोठा राजा होता, पण तरीही रावणाचा नाश का झाला? अतिगर्वेण रावणाहा, अतिगर्व केला रावणाने, म्हणून रावणाचा नाश झालेला आहे. विठ्ठल विठ्ठल.